नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, मी विद्यासागर रावणगावे. गेले आठ दिवसाखाली जे माझे शिवाजी सर होते ते ह्या झाडाचे व्हिडिओ केले होते की हा झाड रोडवर पडलेला होता आणि पूर्णपणे तुम्ही बघता तर वरल्या ठिकाणी वाळून गेला होता आणि त्याने म्हणले होते की चॅलेंज केले होते की हे झाड येईल. त्याच संदर्भात हे रिझल्ट आले आणि काय काय रिझल्ट आले ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केले. बघा, बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी फुटवे बघा, या ठिकाणी किती आलेले त्याला. मित्रांनो, एका जागी नाही तर वीस जागून फुटलेलं आहे हे झाड. मला हेच म्हणायचं आहे की ह्या व्हिडिओमध्ये आणि मी जे हे मोरलं जे माझं जीवन आहे की शेतकऱ्यासाठी, शेतकऱ्याला डेव्हलप करण्यासाठी मी कार्य करत आहे गेले अनेक दिवस झाला आणि हे माती वाचवण्यासाठी कार्य करत आहे. अनेक आपण बा बाजारातून अनेक प्रकारचे आपण अनेक काही आणतो आणि जेणेकरून चार दिवसासाठी समाधानी करतो. हे मी जे व्हिडिओ करतो किंवा इतर तुम्हाला पाठवतो, हे माझं जे आहे, माझं जे टेक्निक आहे की बाबा हे माती वाचली पाहिजे. जसं ह्या झाडाला जीवनदान भेटलंय मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांनी काय आता आंब्याची लावण केले, जांबाची किंवा अनेक प्रकारची लावण केले, त्यांचे झाडं मोठे दहा चार वर्ष पाच वर्ष होऊन वाळून चालले. तर मित्रांनो, ह्या झाडावर मला हे म्हणायचं की वाळून गेलं झाड उत्पन्न पुन्हा उत्पन्न पुन्हा ह्या जीवन झाला आहे. तसं जर आपण इथं इथं जर दुसऱ्या इथं मी बघितलं तर तुरीला किंवा हरभरा गेले पन्नास वर्ष झालं तुम्ही उपयोग करता, पण आपल्याला काय वरचीवर उत्पादन आपलं कम होत चाललंय. मित्रांनो, मला काय म्हणायचं, तुम्ही जर ह्या टेक्निकचं जर वापरलो, हे जे तूर तुमची पिवळं पडत आहे, आता तुरीचे सध्या काय चाललंय म्हणलं तर खत घालण्याची प्रक्रिया चालली आहे, त्याच्या का त्या खतामध्ये जर ह्या ह्या जर आपल्या जे मिशनचं आहे किंवा ह्या टेक्निकचं जर वापरलं केलो तर परमनंट परमनंट तुमचं काय म्हणतं शेतातले बिलकुल खर्च कमी होऊन जाईल. आणि मित्रांनो, मला अनेक एक ठिकाणी फोन येते की बाबा माझे कापस पिवळं पडलेलं आहे, माझ्या कापसावर रोग पडले किंवा माझ्या अद्रकवर रोग पडले, तुरीवर वाळून चालले. मित्रांनो, ह्या कार्यातून तुम्हाला जर मोकळं व्हायचं असेल परमनंट तर मला कॉन्टॅक्ट करा, जेणेकरून तुमचं जे खर्च आहे कम करू आणि जे आजचं उत्पादन आहे तुमचं हे उत्पादन दुप्पट तिप्पट करू. आणि मित्रांनो, पुढल्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही जर ह्याच्यापेक्षा आणि पुन्हा माहिती पाहिजे असेल तर मला कॉन्टॅक्ट करा. भेटूया पुढल्या पुढल्या व्हिडिओमध्ये. मी विद्यासागर रावणगावे, धन्यवाद.